नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे रिअल सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील ओसा व किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 8 जानेवारी 2024 आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला पुन्हा 4740 रुपये क्विंटल सोयाबीनला भाव मिळत आहे. ओसा येथे आज सोयाबीनला 4680 रुपये क्विंटल ओसामध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुढील.